सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा मानाचा अभिमानाचा जय Adivasi. मित्रांनो, नऊ ऑगस्ट आता थोड्याच दिवसात येत आहे आणि जेव्हा पण आपल्या कानावर ही तारीख पडते तेव्हा आपल्या मनामध्ये एक मोठा उत्साह, आनंद आणि ह्या तारखेची आपल्याला आतुरता लागलेली असते. म्हणजे या दिवशी आपला जागतिक आदिवासी दिवस म्हणून आपण मोठ्या थाटामाटात, मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. पण नऊ ऑगस्ट हीच तारीख आपण आदिवासी दिवस म्हणून का साजरी करतोय? आणि आपण आदिवासी दिवस हा जो जागतिक आदिवासी दिवस फक्त आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगात ज्या ठिकाणी आपला आदिवासी बांधव, आपला समाज जेथे जेथे राहतो त्या प्रत्येक ठिकाणी, त्या प्रत्येक प्रदेशात म्हणजे संपूर्ण जागतिक स्तरावर आपण हा आदिवासी दिवस साजरा करत असतो. पण नक्की ही तारीख का घेण्यात आली? आता आपल्यापैकी बहुतेक बांधवांना माहिती असेल की आपण कधीपासून आपला आदिवासी दिवस साजरा करतोय किंवा तारीख नक्की कशी ठेवण्यात आली. असं वाटतंय की माझ्या सर्व बांधवांना किंवा माझ्या सर्व मित्रांना की मी आदिवासी आहे तर मग माझी माझा जो आदिवासी दिवस आहे त्याची थोडक्यात माहिती असायला हवी. आज एकविसावे शतक आज एकविसावे शतक चालू असताना देखील आपला जो समाज आहे, जे आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी ज्या प्रथा, रूढी, परंपरा ज्या आपल्या समाज हितासाठी ज्या निर्माण केल्या होत्या आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापूर्वी, त्याच रूढी, परंपरा, चाली, ते संस्कार आजही आपण अभिमानाने जोपासतो आणि आपण आपल्या पिढीमध्ये ते जोपासतोच, पण हे जे संस्कार आहेत हे आपण पुढच्या पिढीला देण्याचे कार्य, आपलं ते कर्तव्य आपण अभिमानाने ते संस्कार देत असतो. म्हणजे आपला आदिवासींचा हा सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की आपण ज्या रूढी, आपल्या ज्या परंपरा, ज्या संस्कार आहेत त्या इतरांपेक्षा खूपच निराळे आहे. आपण निसर्गपूजक आहोत, म्हणजे निसर्ग हाच आपला देव आहे.
निसर्गातील अनेक घटकांची आपण पूजा करतो. निसर्गातील पशु पक्षी किंवा इतर काही घटक या सर्वांची आपण पूजा करत असतो. म्हणजे हे जे आपले संस्कार आहेत हे पूर्वजांनी आपल्याला दिलेले आहेत आणि हे जे संस्कार हे आपण देण्याचे कार्य पुढे आपल्या वंशजांना करत असतो. आपला आदिवासी समाज हा अतिशय शांतताप्रिय समाज असून निसर्गाच्या सानिध्यात राहणारा, निसर्गावर प्रेम करणारा व निसर्गाचे संरक्षण संवर्धन करणारा समाज आहे. असे असूनही जगात सर्वात जास्त शोषण आजपर्यंत आपल्या आदिवासी समाजावर झालेलं आहे. या आदिवासींच्या संरक्षणासाठी अमेरिकेसह अनेक विविध देशांमध्ये चळवळी झाल्या. पुढे काही वर्षानंतर जागतिक स्तरावर संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेने एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये नऊ ऑगस्ट रोजी जिनिव्हा येथे एक बैठकीचे आयोजन केले होते. पण ही बैठक कशा कशाविषयी होती की आपल्या आदिवासी समाजाचे आरक्षण, हक्क, अधिकारांचे जतन व्हावे या विषयाची एक चर्चा म्हणून या बैठकीचे आयोजन केले होते एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये आणि तारीख होती ती नऊ ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशी. एकोणावीसशे ब्याऐंशीच्या बैठकीनंतर एकोणावीसशे चौऱ्याण्णव हे साल संयुक्त राष्ट्र संघटनेने एक जागतिक आदिवासी वर्षे म्हणून घोषित केले होते. कोणतं वर्षे? एकोणावीसशे चौऱ्याण्णव. आणि एकोणावीसशे पंच्याण्णव एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये नऊ ऑगस्ट या रोजी जागतिक आदिवासी दिवस म्हणजे हा पहिल्यांदाच किंवा नऊ ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याण्णव या दिवशी पहिलाच जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. आणि त्या वर्षापासून आजपर्यंत आपण दरवर्षी मोठ्या आनंदात, उत्साहात, मोठ्या अभिमानाने आपला जागतिक आदिवासी दिवस हा साजरा करत असतो. मला वाटतं आता येणारा हा दोन हजार पंचवीसचा तिसावा आपला जागतिक आदिवासी दिवस असेल आणि तो आपण मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. म्हणजे नऊ ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये जागतिक आदिवासी दिवस हा पहिलाच साजरा करण्यात आला. पण नऊ ऑगस्ट ही तारीख घेतली का घेतली तर एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये जी संयुक्त राष्ट्र संघटनेने जी आढावा बैठक घेतली होती ती नऊ ऑगस्टला घेतली होती, म्हणजे नऊ ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशीला घेतली होती. त्या बैठकीची आठवण त्या बैठकीची आठवण म्हणून त्यांनी नऊ ऑगस्ट ही तारीख निश्चित केली आणि त्या दिवसापासून किंवा त्या तारखेपासून म्हणजे नऊ ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याण्णवपासून दरवर्षी मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात, मोठ्या अभिमानाने, स्वाभिमानाने आपण आपला जागतिक आदिवासी दिवस हा संपूर्ण जगात साजरा करत असतो. आणि ह्याच आपल्या नऊ ऑगस्ट ह्या जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी किंवा ह्या दिवशी आपण आपला संपूर्ण समाज संपूर्ण जगात आपल्या चालीरीती, रूढी, परंपरा, आपले संस्कार ह्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारे आपण साजरा करत असतो. मला सर्वांना एकच सांगायचं आहे, आपला उत्सव जगात तर साजरा होतोच, पण ज्या ठिकाणी आपण राहतोय, जिथून आपण उत्सव साजरा करतोय, म्हणजे गाव असेल, एखादं शहर, म्हणजे ज्या ठिकाणी आपण असतो त्या ठिकाणी सगळे एकत्र येऊन आपण हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करत असतोय. हा दिवस फक्त आनंदाचाच असला पाहिजे, उत्साहाचाच असला पाहिजे, स्वाभिमानाचाच असला पाहिजे. आणि या दिवशी संपूर्ण जगाला जे आपली सामाजिक ऐक्य असतो, एकतेचे दर्शन हे घडत असते. मी तर म्हणेन आपला समाज हा एकतेचा संदेश देणारा समाज आहे आणि याच प्रकारे आपल्या समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा या एकतेत खंड पडता कामा नये, ही आपण सर्वांनी काळजी घ्या घ्या घेतली पाहिजे. येणारा नऊ ऑगस्ट या दिवशी आपला जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करा, आनंदात साजरा करा. आपण सर्व त्याची आतुरतेने वाट बघत आहोत. या दिवशी आपल्या एकतेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड येऊ देऊ नका. सगळ्यांनी एकत्रित जोशाने मोठ्या उत्साहात आपल्या समाजाची संस्कृती, जे आपल्या समाजाच्या रूढी, परंपरा, संस्कारांचे दर्शन जगाला असंच झालं पाहिजे. उत्साह मोठ्या आनंदात साजरा करायचा आहे. जय Adivasi.